Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. पुण्यातील ललित कला केंद्रात नाटकावरून झालेल्या राड्यानंतर आता या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. नेतृत्व जिल्हा न्यायाधीशाचे अध्यक्षतेखाली संशोधन समिती स्थापन करण्यात आली आहे. मात्र या समितीला राष्ट्रवादीतर्फे विरोध करण्यात आला आहे. मराठवाड्यात पाणी टंचाई जाणवत असल्याचे चित्र दिसत असून ऐन फेब्रुवारी महिन्यात मराठवाड्यातील दोनशे ऐंशी गावांना दोनशे छप्पन्न टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. जालना आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यात दोनशे पंचावन्न टँकरने पाणी पुरवठा होत आहे. विशेष म्हणजे गावाची तहान भागविण्यासाठी विभागात एकूण तीनशे सदतीस खाजगी विहिरी अधिग्रहण करण्याचा अहवाल विभागीय आयुक्त कार्यालयाकडून देण्यात आला आहे. त्यामुळे हिवाळ्यात अशी परिस्थिती असेल तर भर उन्हाळ्यात मराठवाड्याला भीषण दुष्काळाचा सामना करावा लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुण्यातील पश्चिम रिंग रोडच्या भूसंपादनासाठी दोन हजार सहाशे पस्तीस कोटींचा मोबदला वाटप करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांच्या प्रयत्नांमुळे रिंग रोडच्या भूसंपादनाचे पुणे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या पुणे रिंग रोडच्या भूसंपादनाचे काम अंतिम टप्प्यात आले. साडी घोटाळा सरकार करत आहे असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी के सरकारवर केला आहे. एक कोटी साडी वाटप करून सरकार मत घेण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप थेट वडेट्टीवारांनी केला आहे. तसेच एक लाख चौदा हजार मोबाईल खरेदीसाठी एकशे पंचावन्न कोटींची तरतूद केल्याचा आरोप देखील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी पत्रकार परिषदेत केला आहे. अजित पवारांनी शरद पवारांबाबत केलेल्या वक्तव्यावरून आमदार जितेंद्र आव्हाड विरुद्ध अजित पवार असा संघर्ष पाहायला मिळत असतानाच आता अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी उडी मारली आहे. मुश्रीफ यांनी आव्हाड यांच्यावर जोरदार टीका करत जितेंद्र आव्हाड हा एक घाणेरडा माणूस असल्याचं म्हटलं आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
उत्तर प्रदेशातील आग्रा येथील एका पती पत्नीचं नातं घटस्फोटापर्यंत पोहोचलं. यामागचं कारण मात्र एकदमच भयानक आहे, जे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटेल. आपली पत्नी नेहमीच मिश्री घेऊन दात घासत बसते, ही सवय पतीला आवडली नाही आणि त्यामुळे त्याचं नातं घटस्फोटापर्यंत पोहोचलं. दात घासण्यासाठी टूथपेस्टचा वापर कर असं एकदा सांगून पत्नीने ऐकलं नाही आणि ती तिचीच मनमानी करत राहिली. शेवटी होत्याचं नव्हतं झालं आणि दोघांच्या नात्यात दुरावा आला. छगन भुजबळ सरपंचही होणार नाही असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं. यावर छगन भुजबळांनी जरांगेला सांगा तुम्ही आधी ग्रामपंचायतीला निवडून या असा पलटवार केला आहे. मुंबई येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. तुम्ही आमच्या धनगर नाभिक समाजाच्या आरक्षणावर डल्ला मारण्याचं काम करत आहात, ते आधी थांबवा असा पलटवार त्यांनी केलाय. आम्ही ज्या रॅली घेतो यात सर्व पक्षाचे आमदार असतात, सर्व पक्षीय ओबीसी नेते रॅलीत एकत्र येतात. अशा वेळी जर नव्या पक्षाचा विचार केला तर इतर सर्व मंडळी काय करणार? मतप्रवाह वेग वेगळे वाहतील. सर्व पक्षीय ओबीसी नेते एकत्र येऊन ओबीसी आरक्षण वाचवण्यावर लक्ष द्यायला हवं असं छगन भुजबळ यांनी म्हटले. मुंबई येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. भगवं वादळ दिल्लीच्या तख्तावर आदळणार आहे आणि हुकुमशाहीची चिरफाड करणार असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपावर निशाणा साधलाय. दत्ता घोडे जे पैठण शिवसेनेचे नगराध्यक्ष होते, वैजापूरचे डॉक्टर राजेंद्र डोंगरे, संभाजीनगरचे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शोएब हाशमी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आज मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे गट पक्षप्रवेश केला आहे. मंगळवारी मातोश्रीवर या सर्वांचा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. मंत्रिमंडळ बैठकीत आणखी एक धडाकेबाज निर्णय घेण्यात आला आहे. हायब्रिड युनिटी योजनेतून सहा हजार किलोमीटर रस्त्यांची कामे घेण्यात येणार आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुधारित हायब्रिड युनिटी योजनेअंतर्गत सहा हजार किलोमीटर रस्त्याची कामे करण्यात येणार आहेत. याबाबत तीस टक्के शासनाचा सहभाग आणि सत्तर टक्के एम I D सीचा उद्योग म्हणून सहभाग असेल. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.